वा मोदीजी वा काय देशभक्ती आहे तुमची एकीकडे तुम्ही म्हणताय की ऑपरेशन सिंदूर सुरू आहे आणि दुसरीकडे भारताची भूमी सोडून दुबईमध्ये इंडिया पाकिस्तान व काय क्रिकेट खेळायला तुम्ही तयार झालेला आहात वा मोदीजी वा जय शहाच्या पुढे सगळे भाजपचे नेते गुडगे टेकत आहेत आणि आदरणीय अनुराग ठाकूरजी आणि जय शहाजी ज्या प्रकारे पाकिस्तानी सोबत बसतात बोलतायत ते काय पटनासारखं नाही आहे बाबा अरे जे शहीद झाले ज्यांचं बलिदान गेलं ज्यांचे नवरे त्यांच्यापासून हिसकावून गेले त्यांचा तरी विचार करा ना थोडासा की दरवेळेला फक्त व्यापाऱ्यांचाच विचार कराल तुम्ही अरे याच्या पलीकडे जावं लागेल तुम्हाला तिथं नाही म्हणायलाच पाहिजे कसं काय तुम्ही पाकिस्तान सोबत खेळायची परवानगी दिलेली आहे गव्हर्नमेंट ऑफ इंडिया काय करताय की मोदीजी पण जय शहाला काहीतरी बोलायला घाबरतायत अरे बीसीसीआय असा निर्णय कसा घेऊ शकत काय सुरू आहे या देशामध्ये खेळण्यासोबत द्वेष नाही पण काहीतरी कणखर भूमिका घेतली पाहिजे याच्या आधी पण आपल्या देशाने पाकिस्तान सोबत खेळायसाठी नकार दिलेला आहे आणि आज तुमच्या पाठीचा मनका मोडल्यासारखे का, का वागताय तुम्ही या देशाच्या युवकांनी जागृत हो झालंच पाहिजे काय सुरू आहे या देशामध्ये एकीकडे एका जातीला दुसऱ्या जातीशी भिडवायचं एकीकडे ट्रम्प कडे तुम्ही नतमस्तक व्हायचं दुसरीकडे तुम्ही म्हणायचं की सिंधूर जारी आहे प्रत्येक गोष्टी इव्हेंट इव्हेंट मॅनेजमेंट त्याच्यामध्येच गोंधळ घालताय बंद करा हे सगळं देश प्रेम खऱ्या अर्थानं असेल आणि तुमच्यामध्ये जर डेअरिंग असेल तर उद्या आपला भारत पाकिस्तान सोबत नाही खेळला पाहिजे याची व्यवस्था करा निषेध आहे तुमच्या या सगळ्या वागणुकीचा आणि निषेध आहे त्या खेळाचा खेळाचा विरोध नाही स्पोर्ट्समॅन स्पिरिट तर ठेवलंच पाहिजे पण हे काय एकीकडे तुम्ही युद्ध करायचं आणि दुसरीकडे तुम्ही म्हणायचं की सिंदूर अभी सुरू आहे आणि तिसरीकडे जाऊन तुम्ही नतमस्तक व्हायचं सगळ्या व्यापाऱ्यांच्या हिशोबानं सगळं चालेल तर कसं होईल या देशाच्या सैनिकाचा स्वाभिमान या देशातल्या राहणाऱ्या नागरिकाचा स्वाभिमान या खेळापेक्षा काय मोठा नाही आहे हा स्वाभिमान त्या ठिकाणी बळकट राहिला पाहिजे ही जबाबदारी या सरकारची आहे मोदीजी वा मोदीजी आहे तुमच्या सगळ्या गोष्टीचा निषेध असो जय हिंद